शेतकरी नेते बच्चू कडू हे काल मॅनेज झाले का अशी चर्चा सोशल मीडियावर होत आहे. तर असं का म्हटलं जातं की बच्चू कडू मॅनेज होऊ शकतात? तर बच्चू कडू मागील काही कालावधीमध्ये जर पाहिलं तर ते शिंदेबरोबर गुवाहाटीला गेले होते. काय झाडी काय डोंगर त्यांनीही पाहिला आणि त्यानंतर बच्चू कडू यांची जी एक प्रामाणिक तसंच संघर्ष करणाऱ्या नेत्याची जी प्रतिमा होती ती कुठेतरी मलिन झाली. त्याच्यानंतरच्या काळात बच्चू कडू हे निवडणुकीलाही पराभवाला समोर गेले विधानसभेला. मात्र त्यानंतर कुठेतरी बच्चू कडू हे झोपेतून जागे झाले आणि त्यांच्यातला जो पूर्वीचा जो संघर्षाचा जो आत्मा होता, रस्त्यावर येऊन संघर्ष करायचा जनतेसाठी, तो जागा झाला आणि शेतकऱ्यांसाठी ते आता संघर्ष करताना दिसले आपल्याला. हा त्यांचा तिसरं आंदोलन होतं. रायगडावर त्यांनी एक आंदोलन केलं होतं, त्यानंतर विदर्भामध्ये एक आंदोलन केलं होतं जिथं ते सात ते आठ दिवस आमरण उपोषणही त्यांनी केलं होतं. आणि आता खूप मोठा असा महाएल्गार मेळावा त्यांनी वर्धे व मार्गे नागपूरला आणला होता, हायवे जाम केले होते. आणि त्यानंतर ते बैठकीसाठी मात्र मुंबईला गेले. तिथं कुठंतरी बच्चू कडू कमी पडले. त्यांनी सरकारला म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही नागपूरला या, परंतु ठीक आहे, बैठकीशिवाय आंदोलनातून तोडगा निघत नाही, मार्ग निघत नाही, ही पण सत्य आपण स्वीकारला पाहिजे. आणि बच्चू कडू त्यानंतर मुंबईला गेले. काल ते मुंबईला पोहोचल्यानंतर सातची जी बैठक होती ती बैठक नऊला चालू झाली. दोन तास बच्चू कडू तसेच त्यांच्याबरोबर जे शेतकरी संघटनेचे जे नेते होते अजित नवले, त्याचबरोबर रविकांत तुपेकर, राजू शेट्टी यांना दोन तास वेटिंगला ठेवलं फडणवीस यांनी. त्यानंतर बैठक सुरू झाली. बैठक सुरू झाल्यानंतर असं बोललं जातं की या बैठकीमध्ये फडणवीस हे सुरुवातीला तर तारीखच द्यायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की बाबांनो, मी कर्जमुक्ती तर करणारच आहे, परंतु ते तारीख सांगत नव्हते. त्यानंतर शेतकऱ्या नेत्यांपैकी जे अजित नवले होते ते आक्रमकपणे फडणवीस यांच्यावर त्यांनी हल्ला केला की तुम्ही तारीख द्या, नाहीतर आम्ही पुन्हा इथून निघतो नागपूरला, आमचं आंदोलन चालू ठेवतो. त्यानंतर कुठेतरी फडणवीस यांनी विचारविनिमय केला त्यांची जी मंत्रिमंडळाची टीम होती त्यांच्याबरोबर, आणि त्यानंतर त्यांनी एकतीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख घेतली. आणि हीच तारीख घेऊन शेतकरी संघटनेची जी टीम होती बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली ही टीम पुन्हा नागपूरला आली आणि एक प्रकारे आम्ही तारीख घेऊन आलो आहे, हा आमचा एक प्रकारे नैतिक विजय आहे असाही बच्चू कडू यांनी यावेळेस गाजावाजा केला. परंतु एवढ्या लांबची तारीख का घेऊन आले बच्चू कडू असाही अनेकांनी प्रश्न उपस्थित केला. बच्चू कडू यांना देवेंद्र फडणवीस यांनी गोड बोलून गुंडाळलं असे अनेक जण म्हणत आहेत, तर अनेक जण म्हणत आहेत बच्चू कडू मॅनेज झाले, ते मॅनेज होणारेच नेते आहेत. पण मला असं वाटतंय पर्सनली की बच्चू कडू हे अजिबात मॅनेज झालेले नाही आहेत. त्यांनी तारीख घेतलेली आहे. आपण म्हणू शकतो की त्यांनी तारीख थोडी लांबचीच घेतली, थोडी अजून दोन तीन महिने पूर्वीची तारीख घेतली असती एकतीस मार्च दोन हजार सव्वीस तर जास्त बरं ठरलं असतं, परंतु ठीक आहे, तारीख तरी ते घेऊन आले आहेत.
त्यामुळे बच्चू कडू हे मॅनेज झाले असं म्हणणं चुकीचं आहे. बच्चू कडू जर आता मॅनेज वगैरे झाले तर शेतकरी त्यांना जोड्याने आणतील, हा त्यांचा राजकीय तसंच सामाजिक अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि बच्चू कडू काल असेही म्हटले, जर एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कुणाचा सातबारा तसंच कर्जमुक्ती झाली नाही तर मी फाशीवर जाईल, परंतु कुणाची फसवणूक करणार नाही. त्यामुळे बच्चू कडू यांनी कुणाची फसवणूक केली नाही. मात्र देवेंद्र फडणवीस जे अतिशय चाणाक्ष आहेत त्यांनी गोड बोलून बच्चू कडू तसंच शेतकरी जे इतर नेते होते त्यांना घोडा लावला. एवढं मात्र नक्की आहे की लांबची तारीख घेतली आहे, आठ महिन्याचा कालावधी घेतला आहे, खूप मोठा असा कालावधी घेतला आहे आणि गोड बोलून घोडा लावण्याची सवय जे फडणवीसांना आहे त्यांनी पुन्हा एकदा शेतकरी नेत्यांना लावलेला आहे असंच आपण म्हणू शकतो. परंतु तरी जर एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांचे सातबारे कोरे नाही झाले तर फडणवीस आणि बीजेपीला महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होईल. त्यांना कुठेतरी तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये दिसतील तिथं लोक भाजप तसंच फडणवीस यांच्या गाड्या फोडतील अशी परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे फडणवीस यांना एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करणे हे क्रमप्राप्ती आहे, नाहीतर त्यांचंही राजकारण अवघड होईल असं मला वाटत आहे. त्यामुळे बच्चू कडू मॅनेज वगैरे अजिबात झाले नाही. हो, बच्चू कडू हे आपण म्हणू शकतो की युद्धात जिंकले आणि कुठेतरी व्यवहारात कमी पडले, परंतु ते मॅनेज झाले नाही असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा.